नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक घडामोडींवर. हृदयविकाराच्या झटक्यानं चालकाचं कारवरील नियंत्रण सुटल्यानं टेंबलाईवाडीजवळ झाला भीषण अपघात. उद्योजक धीरज पाटील यांचा जागीच मृत्यू, नऊ वाहनांना कारनं ठोकरलं. नामविस्तार विरोधी स्थगन प्रस्तावावरून शिवाजी विद्यापीठाच्या अधिसभेत प्रचंड गोंधळ. कुलगुरूंनी चर्चेशिवाय स्वीकारला स्थगन प्रस्ताव, तर पाच कोटी साठ लाख रुपयांच्या तुटींचं अंदाजपत्रक सादर. शेतकऱ्यांना चौपट नुकसान भरपाई मिळावी या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं होणारं रास्ता रोको आंदोलन पोलिसांनी हाणून पाडलं. आंदोलनापूर्वीच माजी खासदार राजू शेट्टी यांच्यासह कार्यकर्त्यांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. फ्लॉवरचा दर मातीमोल झाल्यानं शेतकऱ्यानं पिकावर चालवला नांगर. शिरोळ तालुक्यातील शिरढोण इथल्या घटनेमुळं शेतकऱ्याची व्यथा जगासमोर. आणि खिसाड गल्लीसारख्या दाटीवाटीच्या लोकवस्तीत फटाक्यांचं गोदाम असणं म्हणजे जिवंत बॉम्ब ठेवल्यातला प्रकार. महापालिकेकडून सर्वच फटाका विक्रेत्यांची दुकानं आणि गोदामं तपासणं गरजेचं.